मुहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द बोलणाऱ्या रामगिरी महाराजांना अटक करा, मुस्लिम समाजाचे औंढा तहसीलदार यांना निवेदन. हजरत मुहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराज यांनी अपशब्द बोलल्याने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे औंढा नागनाथ शहरासह तालुक्यातील सकल सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी बंद पाळत सकाळी साडे अकरा वाजता रहीम चौक येथून रॅली काढून तहसील कार्यालय येथे तहसीलदार हरीश गाडे यांना निषेधाचे निवेदन देत रामगिरी महाराजांना अटक करून करण्याची मागणी केली. महाराजाविरुद्ध अनेक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे, परंतु महाराजांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही निवेदनात दिला आहे. यावेळी मौलाना अमीन राही, नगरसेवक आजू इनामदार, अजित कादरी, शफी नदाफ, रफिक कुरेशी, मौलाना शहादत हुसेन नदीम पिंजारी, अफरोज जमाली, आसिफ रजा, शहाबुद्दीन खतीब, अलीम खतीब, मजरदादा शेख, शाबीर शेख आदीसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.